महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघांना माणसासारखं वागायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय माणसांना वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. सगळं सुरळीत आणि व्यवस्थित असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एका मागोमाग एक मालिका कोसळत असताना धीरोदात्तपणे त्याला सामोरं जात या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला अलवार बाहेर काढणं वेगळं. आपल्या कालखंडामध्ये महाराष्ट्रातील पहिल्या पाच सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून ज्यांचा गौरव झाला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे. सचिन भाऊ परवा सांगलीचा एक सफाई कर्मचारी भेटला आणि तो सफाई कर्मचारी एवढंच म्हणाला की या कोविडच्या कालखंडामध्ये उद्धवजी ठाकरे जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नसते तर कदाचित महाराष्ट्राच्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती. उभ्या जगाने ज्यांच्या कार्याचं कौतुक केलं, ज्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राला दोन्ही हातांनी भरभरून दिलं, त्याच वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पुत्राला मुख्यमंत्री पदावरून खाली उतरवण्यात आलं. ही सल मराठी जनांच्या उरात ठसठसते, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. तुम्ही उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरून खाली उतरवलं नाही, तुम्ही महाराष्ट्राला विकासाच्या पायऱ्यावरनं खाली आणलं, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच आठवड्यात शेतकऱ्यांसाठी दोन लाखाची कर्जमाफी करणाऱ्या आणि शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या त्या शेतकऱ्यांच्या हिताला तुम्ही खाली उतरवलं, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. ओल्या दुष्काळाने शेतकरी भरडून गेला. गेले कित्येक दिवस इथला शेतकरी टाहो फोडतोय. ओला दुष्काळ जाहीर करा, पण दिसत असून हे सरकार आंधळच झालं, आक्रोश कानावर पडत असून ते बहिरच झालं. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना उद्धवजींनी पन्नास हजाराची मदत घोषित केली, ती मिळायच्या आधी हे सगळं घडलं, शेतकरी परत उपाशी राहिला. हमी भाव देणार होते, काय झालं?
आम्ही चप्पलच्या दुकानात जातो, चप्पलचा दर चप्पल विकणारा ठरवतो. आम्ही कपड्याच्या दुकानात जातो, कापड बनवणारा कापडाचा दर ठरवतो. आम्ही खुर्ची घ्यायला जातो, खुर्ची बनवणारा खुर्चीचा दर ठरवतो. पण जो शेतकरी शेतात पीक पिकवतो त्याला मात्र स्वतःच्या पिकाचा दर ठरवायचा अधिकार नाही. ही इथली सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री म्हणून शेतकऱ्याला तो अधिकार द्यायचा प्रयत्न करत होते, आपण ते शेतकऱ्यांचं हित खाली उतरवलं. नाही मदत झाली. असं वाटलं होतं की किमान आपल्या शेताच्या तुकड्यावर गुजराण करणारा शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबून जाईल, यासाठी त्याच्या घरातल्या त्याच्या तरणाताट्या पोराला जर नोकरी मिळाली तर कदाचित त्या शेतकऱ्याला बळ येईल. पण आपण दीड लाख रोजगार निर्माण करणारे उद्योग सरळ गुजरातला देऊन टाकले. निसर्गानं शेतकऱ्याला हात दिला नाही तर त्याच्या पोराला नोकरी मिळाल्यानंतर त्या शेतकऱ्याला पोराच्या पगाराचा जो हात मिळाला असता तोही आपण धुडकावून लावला. हे महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, पण इथं तुम्ही येता आणि छत्रपती जुने आदर्श सांगून जाता. शिवसेना पक्षप्रमुख त्यावेळी कडाडतात, अशी कुणाची हिंमत होतेच कशी? ज्या शिवरायांनी देशाला स्वाभिमान शिकवला, जी आमची अस्मिता, जो आमचा अभिमान, त्या शिवछत्रपतींचा वारंवार वारंवार वादग्रस्त विधान करून अवमान केला जातो आहे. हे जाणीवपूर्वक होत आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेला नख लावायचा कुणी प्रयत्न केला तर महाराष्ट्र गप्प बसणार नाही.
मेमरी कार्ड मेमरी कार्ड कुशाल मेमरी कार्ड आहे रे.
मला कौतुक यासाठी कालिदासजींचं आहे की आज त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरक वारसा सांगणाऱ्या गडकिल्ल्यांचा समर्थ वारसा नव्या पिढीच्या हातून आपण उभारत आहात. दूरवर कुठेतरी किलकारी ऐकू येते छत्रपती शिवाजी महाराज की, आणि आमच्या ओठातून कधी जय बाहेर पडतं हे आमचं आम्हाला कळत नाही. आमच्या धमन्यातून सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये राजा शिवछत्रपती अजूनही जिवंत आहेत. जणू का इथल्या मातीमध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येक पोराच्या फळावर इथली माती शिवराय ही चार अक्षर करूनच त्याला जन्माला घालते की काय असं वाटावं, इतकी जादू माझ्या राजांची आहे. केवढं अपूर्व आहे सगळं.
छोटे शिवबा राजे त्यांच्या सवंगड्यांच्या बरोबर असेच दगडा मातीचे किल्ले उभा करायचे आणि शिवबा राजा आपल्या सवंगड्यांना सांगायचे, हे आपले किल्ले. ते असं कधीच म्हणाले नाहीत, हे माझे किल्ले. आपलेपणाची भावना शिवरायांनी लहानपणापासून आपल्या सवंगड्यात रुजवली.
ती संपलेली होती, चार्जिंग लावली मी, ऑलरेडी संपलेली होती.
नव्हे म्हणूनच आम्ही म्हणतो की राष्ट्रीयत्वाची संकल्पना हीच शिवाजी महाराजांनी निर्माण केली. राष्ट्रीयत्वाचे जनक म्हणून आम्ही शिवरायांचा गौरव करतो. महाराष्ट्र नाही, उभं जग शिवरायांचा आदर्श घेत आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आमचं प्रेरणापीठ म्हणून आदर्शच राहतील. दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज आंध्र प्रदेशमध्ये गेले. आंध्रातल्या त्या मुक्कामात श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिरात ते दर्शनासाठी पोहोचले. महाराजांनी श्री शैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं आणि महाराज मंदिराच्या बाहेर आले. महाराजांच्या लक्षात आलं, मंदिर देखणं आहे, मंदिर सुबक आहे, पण मंदिराला घाट नाहीयेत. आणि महाराजांनी तत्काळ आंध्र प्रदेशच्या त्या मुक्कामात श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले. आतापर्यंत अनेक राजे महाराजे आले गेले असतील, अनेकांनी ते मंदिर पाहिलं असेल, त्या मंदिराला घाट नाही ते अनेकांच्या लक्षात आलं असेल, पण बांधावं असं वाटलं कुणालाच नाही.
धक्का नको लावू
ते वाटलं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. आता नसते घाट बांधले तरी काही अडचण नव्हती, महाराजांना सांगता आलं असतं तो भाग कुठं माझ्या मतदारसंघात येतो. पण हा संकुचित विचार महाराजांनी केला नाही. आम्ही राष्ट्रीयत्वाचे जनक म्हणून का म्हणतो? आंध्र प्रदेशात जाऊन महाराज श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे घाट बांधतात.
तुषार, तुषार हलू नको फक्त.
एक दिवशी महाराज मंदिरातलं दर्शन घेऊन बाहेर पडले आणि महाराजांनी शिखराच्या दर्शनासाठी वर पाहिलं. महाराजांच्या लक्षात आलं, मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यावर एक गोपूर आहे, पण चौथ्या बाजूचा गोपूर बांधायचं राहिलाय. आणि तक्षणी महाराजांना वाटलं, हे अपुरं राहिलेलं चौथं गोपूर बांधून पूर्ण केलं पाहिजे, हे चौथं गोपूर बांधलं पाहिजे. महाराजांनी तत्काळ आंध्र प्रदेशच्या काही मजुरांना बोलावलं, हे चौथं गोपूर बांधून पूर्ण करा, हे चौथं गोपूर बांधून पूर्ण करा, किती खर्च येईल? मजुरांनी रक्कम सांगितली. महाराजांनी तत्काळ पैसे दिले आणि महाराज पुढच्या मोहिमेला निघाले. आतापर्यंत अनेक राजे आले गेले असतील, अनेकांनी त्या मंदिरात दर्शन घेतलं असेल, अनेकांना ते चौथं गोपूर अपुरा हे दिसलं असेल, पण ते बांधावं असं वाटलं कुणालाच नाही. ते वाटलं माझ्या जाणत्या राजाला, छत्रपती शिवाजी महाराजांना. महाराज पुढे निघाले. त्या मजुरांनी दिलेल्या पैशाच्या बळावर श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचं ते चौथं गोपूर उभारलं आणि चौथं गोपूर बांधून झाल्यावर ते सगळे मजूर एकत्र बसले आणि म्हणाले, ऐसा राजा होणे नाही, ऐसा राजा होणे नाही.
तुषार तुषार
कित्येक आले गेले, कित्येकांनी मंदिर पाहिले, पण हे गोपुर बांधावे असे वाटले कोणासही नाही. धन्य धन्य ऐसा राजा होणे नाही. अरे राजांची ही प्रेरणा आपल्याला सतत मिळायला हवी. हे राजा आपल्या समोर सतत दिसायला हवेत, हे आपल्या समोर असायला हवेत. काय करता येईल? आणि एक मजूर म्हणाला, आपण असं केलं तर हे जे चौथं गोपूर बांधलंय, या चौथ्या गोपुरात आपण महाराजांचीच मूर्ती बसवली तर उत्तम उत्तम उत्तम. आणि आश्चर्य वाटेल, आंध्र प्रदेश मधल्या मजुरांनी वर्गणी काढली आणि श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या चौथ्या गोपुरात त्यांनी महाराजांची मूर्ती बसवली. महाराजांच्या जिवंतपणी महाराजांचं उभारलं गेलेलं हे पहिलं स्मारक आहे आंध्र प्रदेशमध्ये. आंध्र प्रदेशमध्ये का महाराजांना अभिमान? या जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले, महाराजे झाले, सम्राट झाले, बादशाह झाले, पण आदर्श म्हणून, प्रेरणापीठ म्हणून फक्त छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या काळजात उरले. काही माणसं पराक्रमी असतात पण ती चारित्र्य संपन्न असतातच असं नाही. काही माणसं चारित्र्य संपन्न असतात पण ती पराक्रमी असतातच असं नाही. पण जो माणूस पराक्रमी आहे आणि पराकोटीचा चारित्र्य संपन्न आहे असा महापुरुष म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. दक्षिण दिग्विजयावरनं महाराज परत निघाले, कर्नाटकमध्ये आले. कर्नाटकात बेलवाडी नावाचं एक ठाणं आहे. सावित्रीबाई देसाई नावाच्या ठाणेदारीन तिथं राज्य करत होत्या. नवरा आदिलशाहीचा सरदार मरण पावला. नवऱ्याच्या पश्चात ठाण्याचा कारभार त्याच बघत होता. आमचा सखोजी नावाचा सरदार, त्याला असं वाटलं की सगळं जिंकत निघालोच आहे तर बेलवाडीचं ठाणंही जिंकावं. सावित्रीबाई नावाची कुणी सरदारी नाही, सहज जिंकता येईल. आणि या सखोजीनं काही मोजकं सैन्य घेतलं आणि त्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण बाई मोठी चिवट आणि जिद्दीच्या, तिने सखोजीचा सपशेल पराभव केला. आपला पराभव झालाय हे जर महाराजांना कळालं तर खैर नाही. सखोजीने आणखी प्रचंड सैन्य गोळा केलं आणि पुन्हा त्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईनीचा पराभव झाला. विजयाच्या उन्मादात सखोजींनी सावित्रीबाईंना कैद केलं. महाराजांच्या सामने चला. सावित्रीबाई निघाल्या, पण अचानक थबकल्या, माघारी वळाल्या. स्वतःचं तानं बाळ त्यांनी आपल्या बरोबर घेतलं आणि म्हणाल्या, आता चला. तानं बाळ घेतलेल्या सावित्रीबाई कैदी म्हणून महाराजांच्या सामने उभा राहिल्या. आपण पराभूत आहोत, आपण कैदी आहोत, हा राजा आता आपल्याला शिक्षा सुनावणार. पण महाराजांनी काही बोलायच्या अगोदरच सावित्रीबाई झरदिशी पुढे झाल्या आणि स्वतःच्या हातातलं तानं बाळ त्यांनी महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि सावित्रीबाई म्हणाल्या, मी तुमची दोषी आहे, मी तुमची कैदी आहे, काही शिक्षा द्यायची असेल तर मला द्या, पण या सगळ्या प्रकारात माझ्या या तान्या बाळाचा काही दोष नाही, त्याला दोषीच नको. महाराजांनी स्मित केलं. चिटणीसाला इशाराच झाला. चिटणीस दुधाची वाटी घेऊन आला आणि महाराजांनी आपल्या मांडीवर असणाऱ्या त्या तान्या बाळाला चमच्यानी दूध पाजलं. दूध पाजून झाल्यावर महाराज सावित्रीबाईंना म्हणाले, हा हा आमच्या मांडीवर जो आहे ना तो आमचा भाचा आहे, हा आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या बहीण झाला. मग कुठला भाऊ बहिणीला साधा फरमावतो, कुठला भाऊ बहिणीचं राज्य बळकावतो? दादाजी यांचं राज्य यांना परत द्याच, पण आमच्या बहीण म्हणून आमच्याकडून चोळी बांगडीसाठी यांना नवराज्य जोडून द्या आणि आमचा भाचा त्याच्या दूध भातासाठी वतनाची व्यवस्था करा. त्या सावित्रीबाईंना काही कळेना, कैसा राजा, कैसा राजा, अरे माझं राज्य ताब्यात घेणं राहिलं बाजूला, हा राजा माझं राज्य तर मला परत देतोच, पण मला बहीण मानून चोळी बांगडीसाठी नवराज्य जोडून देतो, माझ्या मुलाला भाचा मानतो, त्याच्या दूध भाताची व्यवस्था करतो. धन्य धन्य, ऐसा राजा होणे नाही. राजांचं हे मोठेपण लोकांना चिरंतन कळावं म्हणून या सावित्रीबाई देसाईंनी या प्रसंगाची तीन दगडी शिल्प तयार करून घेतली. म्हणजे महाराज बसलेत, त्यांच्या मांडीवर ते तानं बाळ आहे आणि महाराज त्याला चमच्याने दूध पाजतायत आणि शेजारी सावित्रीबाई देसाई उभा आहेत. अशा प्रसंगाची ती शिल्प. कर्नाटकात धारवाड नावाचा जिल्हा आहे, त्या धारवाड जिल्ह्यात यादवाड नावाचं गाव आहे. त्या यादवाड गावात एक मारुतीचं मंदिर आहे आणि त्या मारुतीच्या मंदिरात सावित्रीबाई देसाईंनी कोरलेलं शिवाजी महाराजांचं हे दगडी शिल्प आहे. महाराजांच्या हयातीत महाराजांचं उभारलं गेलेलं हे दुसरं जिवंत स्मारक आहे कर्नाटकमध्ये.
साऊंड झाला ना व्यवस्थित? साऊंड झाला ना तिकडे व्यवस्थित? कॅमेरा समोर
उभ्या हिंदुस्थानची अस्मिता असणारे शिवाजी महाराज. काय घडवलंय महाराजांनी इथं?
साऊंडचा नव्हता याच्यावर.
साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य या राजांनी फक्त पस्तीस वर्षात हटवलं. फक्त पस्तीस वर्षात. जगाच्या पाठीवर अशी क्रांती इतक्या अल्पावधीची कुठंच घडली नाही, अजिबात नाही. आणि हाताशी काही नसताना, काही नसताना शेतात राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याच्या उरामध्ये प्रेरणा भरून त्याच्या नांगराच्या फळाच्या तलवारी करून शेतकऱ्यांच्या मनगटाच्या जोरावर स्वराज्य उभा करणारा या जगातला पहिला राजा म्हणून आम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घ्यावं लागतं. ज्यांनी सांगितलं या मातीत राबणारा काय करू शकतो, काय घडवू शकतो, ही आमची प्रेरणा आहे. राज्य उभा केलं, राज्याचं नाव काय ठेवलं?
शिवराज्य नाही ठेवलं असतं तरी अभिमानच वाटला असता, पण नाव ठेवलं स्वराज्य. स्व माझं राज्य. या मातीत उगवलेल्या कुणी कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा. स्वराज्य माझं राज्य. अरे मग माझं आहे ना, मलाच लढलं पाहिजे, मला झगडलं पाहिजे, मला झुंजलं पाहिजे आणि मलाच मेलं पाहिजे. ही उर्मीतल्या प्रत्येकात रुजली, भरली, फुलली आणि मग इथली माणसं मातीसाठी, देशासाठी लढायला, झुंजायला सिद्ध झाली. काही फुटीर होते, फितूर सुद्धा होते. अफजल खान चालून आला, सगळ्या सरदारांना पत्र धाडली, सोबत या नाहीतर घरादारावरनं नांगर फिरवीन. आमचा खंडोजी पळत गेला शरण. कान्होजी जेधे नाईक देशमुखांनाही पत्र मिळालं,
त्या पोराला आवाज दे, कॅमेरा बंद पडलाय का म्हणा बघ. तिला कॅमेरा बंद पडलाय का बघ म्हणा.
सोबत या नाही तुमचं वतन खालसा करू, कुटुंबावरनं नांगर फिरवू.
कॅमेरा बंद आहे त्याचा. तुला बघ दाखव.
कान्होजी नाईक जेधे देशमुख हे पत्र घेऊन महाराजांकडे आले. महाराज, खानाचं पत्र आलंय, घरादारावरनं नांगर फिरवीन म्हणतोय.
मला वाटलं बॅटरी संपली म्हणून. आत्ता लक्ष गेलं, म्हणलं कॅमेरा बंद दिसतोय.
महाराज म्हटले, कान्होजी आपण निर्णय घ्यावा, आपल्या वतनाचा, आपल्या कुटुंबाचा प्रश्न आहे. तसे कान्होजी म्हणाले, राजा ह्यो कान्होजी जगल स्वराज्यासाठी आणि मरल स्वराज्यासाठी. आणि शेजारचं पाण्याचं भांड घेतलं आणि ते पाणी हातावर उठत कान्होजी म्हणाले, हे सोडलं पाणी वतनावर, हे सोडलं पाणी पोराबाळांवर, हे सोडलं पाणी कुटुंबावर. राजा लढेन लढेन स्वराज्यासाठी, मरेन स्वराज्यासाठी. रणांगणात ज्या हाडातून स्वराज्य स्वराज्य आणि शिवराय शिवराय शब्द ऐकू येईल, राजा ती हाडं या कान्होजीची असत्या.
आहे आहे ते चार्जिंग तीच फक्त चार्जिंग आहे.
ही ही निष्ठा, ही निष्ठा महाराजांनी पेरली आहे. ही निष्ठा या मातीतनं उगवली आहे. आणि याच महाराष्ट्रानं फितुरांना मग टकमक टोक दाखवलंय. विश्वासघाताच्या बळावर उभा केलेल्या इमारती फार काळ टिकत नाहीत. फितुरांची नावं इतिहास कधीही माना सन्मानानं घेत नाही. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्रासाठी, मातीसाठी ज्यांनी निष्ठा राखली त्यांचीच नावं, त्यांचेच पोवाडे इतिहास गात राहतो. वर्तमान सुद्धा त्याला अपवाद ठरू शकत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मला कौतुक या आमच्या सगळ्या मंडळींचं तेवढ्यासाठी वाटतं. एका ठिकाणी आग लागलेली, आणि एक चिमणी चोचीत पाणी घेऊन ती आग विझवायचा प्रयत्न करत होती. चोचीत पाणी घ्यायची त्या आगीवर टाकायची, चोचीत पाणी घ्यायची आगीवर टाकायची, चोचीत पाणी घ्यायची आगीवर टाकायची. एका कावळ्यानं ते बघितलं आणि कावळा त्या चिमणीला म्हणाला, का चिमणे तू केवढी, तुझी चोच केवढी, चोचीत पाणी बसणार किती आणि ती आग विझणार तरी किती, कशाला धडपड करते? तर ती चिमणी म्हणाली, हे बघ, माझ्या या धडपडीनं ही आग विझेल का नाही मला माहिती नाही, पण ज्यावेळी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात माझं नाव लिहिलं जाईल, एवढं मात्र मला. साडेतीनशे वर्षापूर्वी शिवरायांच्या सोबत उभा राहिलेल्यांची नावं जशी इतिहासात सुवर्ण अक्षरानं लिहिली, वर्तमानात महाराष्ट्रासाठी लढणाऱ्या झुंजणाऱ्या तमाम सैनिकांची नावं तशीच उद्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिली जाईल. मधल्या काळात राजकीय घडामोडी घडल्या, जे काय रामायण घडलं तो फक्त शिवसेनेवरचा घाला नाही, तो महाराष्ट्रावरचा घाला आहे. मुंबई हवी आहे यांना, महाराष्ट्राचे तुकडे पाडायचे. हा सगळा अट्टाहास कशासाठी? या सगळ्यात अडथळा म्हणून एक माणूस उभा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. ते बाजूला केल्याशिवाय आणि शिवसेना फोडल्याशिवाय आपलं ध्येय सिद्ध होणार नाही, यासाठी सगळा अट्टाहास. कारण शिवसेना हा मुंबईचा प्राण आहे, मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे आणि महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. का उभारायचंय आम्हाला, कशासाठी? आता तर नुसती उदाहरणं दिसत आहेत. उद्योगधंदे गेले, आता शेजारच्या राज्यानं गावच द्यायचं ठरवलंय. काय प्रकार आहे? दुसऱ्या स्वातंत्र्यासाठी उभा राहावं लागेल, लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि संविधानाच्या संरक्षणासाठी पुन्हा तयार व्हावं लागेल. ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. इतिहास त्यागाने लिहिला जातो. मी मगाशी गडकिल्ल्यांच्या पारितोषिकाच्या वेळी त्या मुलांना विचारत होतो, कुठला गड केला होता? एक जण म्हटला कोंढाणा. किमान सात आठ दिवस तर ती पोरं कोंढाण्यात रमली असतील. सात आठ दिवस तर त्या कोंढाण्याचा चिरान चिरान पत्थर ना पत्थर त्यांनी नव्यानं उभारला असेल. सात आठ दिवस तरी त्यांच्या मनात, उरात, हृदयात नरवीर तानाजी मालुसरे घोंगावत राहिले असतील. ते तानाजी मालुसरे सांगत असतील, राष्ट्र कधी उभा राहतं? पोराचं लग्न बाजूला सारून कोंढाण्याचं लग्न करायला जाणारी माणसं असतात. तेव्हा काय दिलं होतं शिवाजी महाराजांनी? पत्रिका द्यायला आलेले तानाजी पोराच्या लग्नाची, आणि महाराज सांगताय ताना कोंढाणा घ्या. पत्रिका बाजूला फेकून तानाजी गेले. काय दिलं होतं का? महाराज म्हणले होते, तानाजी तेवढा कोंढाणा घ्या, मग पंचायत समितीच्या तिकिटाचं तुमचं बघतो.
काही नाही हो. महाराजांनी स्पष्ट सांगितलं, मी म्हणतोय म्हणून नको येऊस, मी म्हणतोय म्हणून नको लढूस. तुला जर वाटत असेल तुझ्या बारी पोराबाळींच्या अब्रूचं रक्षण व्हावं, तुला जर वाटत असेल तुझ्या उद्याच्या पिढ्या सुखात नांदाव्यात, तुला जर वाटत असेल हे तुझं राज्य तुझंच राहावं, तर ये, तर ये. शिवसेना का हाक देतीये? आज पुन्हा तेच प्रश्न उभा राहिले. तो जर वाटत असेल हा महाराष्ट्र आपलं राज्य आपलं राहावं, तुम्हाला सोबत यावं लागेल. तुम्हाला वाटत असेल तुमच्या उद्याच्या पिढ्या सुखात समाधानात नांदाव्यात, तुम्हाला सोबत यावंच लागेल. साडेतीनशे वर्ष शिवाजी महाराजांच्या राज्याचा वचननामा काय होता? काय होता? कशासाठी हे सगळं? पन्नास वर्षाचं महाराजांचं आयुष्य, दहा वर्ष बालपणात गेली, दहा वर्ष घोड्यावर बसून रणांगणात फक्त युद्ध खेळण्यात गेली, उरलेली तीस वर्ष स्वराज्य निर्माण करण्यात आणि निर्माण केलेल्या स्वराज्याचं सुराज्य करण्यात गेली. पन्नास वर्षाचं आयुष्य फक्त त्यागासाठी गेलं. कशासाठी? का? स्वराज्य आहे आमच्याकडे, आपलंच राज्य आहे, पण ते खरंच सुराज्य आहे? ती उभा करायची जबाबदारी आता तुमची माझी, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. काय होता वचननामा? कशासाठी? महाराजांना छत्रपती व्हायचं आहे म्हणून नव्हता अट्टाहास, मग काय, कशासाठी? सर्वास पोटास लावणे आहे. महाराजांच्या राज्याचा वचननामा आहे, सर्वास पोटास लावणे आहे. सुतार लोहार चांभार न्हावी जोशी गुरव वाणी मुलानी साळी माळी धनगर कोळी आगरी भंडारी सगळी पोटाला लागली पाहिजेत, बस. हे राज्य त्यासाठी आहे. रिकाम्या पोटी पाठीचे कणे झुकलेले वाकलेले राहतात आणि भरल्या पोटी माणसांचे पाठीचे कणे ताठ होतात. स्वाभिमान जिवंत असायचा असेल, ठेवायचा असेल तर पोटं भरली पाहिजेत. साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी जे केलं ना, तेच शिवसेनेची स्थापना करून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केलं. मराठी.